नमस्कार, मी bheemrao kadale patil, VKP न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन विषयाची नवीन चर्चा. चर्चा ही तशीच आहे. आज आपण चर्चा म्हणजे आपली इंदापूर विधानसभा मतदारसंघावरती. तर इंदापूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक चौरंगी होण्याची स्थिती निर्माण झालेली आहे, म्हणजे चौरंगी निवडणूकच होऊ शकते. तर त्याला कारणही तसंच आहे. इंदापूर तालुक्यामध्ये सध्या अजित पवार गटाचे दत्तामामा भरणे हे आमदार आहेत. तर शरद पवार गटाकडून कोण निवडणूक लढवल अजून सांगता येत नाही. शरद पवार गटाकडून प्रवीण माने तसंच आप्पासाहेब जगदाळे हे दोन्ही नेते इच्छुक आहेत. आणि Harshvardhan पाटील म्हणजे माजी मंत्री Harshvardhan पाटील हे देखील निवडणूक लढवणार आहेत याचे त्यांनी संकेत दिलेले आहेत. पाठीमागच ते शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार होते, त्यांचा प्रवेश झाला झाला असं आपण म्हटलं, आपण सगळ्यांनी ऐकलं की त्यांचा प्रवेश हा निश्चित झाला होता, तारीख देखील ठरली होती. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते गिरीश महाजन यांच्या घरी Harshvardhan पाटील गणपतीचं दर्शन घेण्यासाठी गेले. त्यावेळेस त्यांची काही चर्चा झाली आणि त्या चर्चेतून त्यांनी पुन्हा निर्णय बदलला की मी भारतीय जनता पक्ष सोडून कुठेही जाणार नाही असं सांगितलं. तर <clears throat> याचाच अर्थ असा आहे की त्यांना भारतीय जनता पक्षाने पक्षामध्ये कुठल्या जाण्यास स्पष्ट नकार दिला आहे की पक्षात तुम्ही जाऊ नका, अपक्ष निवडणूक लढवण्यास आमचे काही हरकत नाही असं देखील सांगितलेलं आहे. आणि जर तुम्ही निवडणुकीला तुमचा पराभव झाला तर पुढे आम्ही विधान परिषदेचा वगैरे विचार करू असं देखील त्यांना सांगितलं जात आहे. त्यामुळं Harshvardhan पाटील हे अपक्ष निवडणूक लढवणार. त्यांचं जे विमान आहे म्हणजे अनेक वर्षापासून जवळपास 20 वर्षापेक्षा अधिक काळ जे विमान त्यांचं बंद पडलेलं आहे, आता त्याच विमानाची दुरुस्ती करून त्या विमानावरतीच निवडणूक लढवण्याची आज Harshvardhan पाटील यांच्यावरती वेळ आलेली आहे. आणि ती देखील Harshvardhan पाटील निवडणूक लढवणार की अंकिता पाटील निवडणूक लढवणार हे देखील काही दिवसामध्ये स्पष्ट होईल. <clears throat> जर अंकिता पाटील यांनी निवडणूक लढवली तर तरुण उमेदवार म्हणून प्रचारामध्ये सांगता येईल, आणि Harshvardhan पाटील यांनी जर निवडणूक लढवली तर मात्र 10 वर्षे इंदापूर तालुका विकासापासून वंचित राहिला असं म्हणून प्रचार Harshvardhan पाटील यांच्याकडून केला जाऊ शकतो. आणि <clears throat> Harshvardhan पाटील हे निवडणूक अपक्ष लढवणार हे मात्र आता स्पष्ट झालेलं आहे. हा आणि त्यांचं विमान हे चिन्ह असू शकतंय. तर दुसऱ्या बाजूला आप्पासाहेब जगदाळे हे देखील इंदापूर विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी लंगोट लावून थांबलेले आहेत. आणि त्यातच आता त्यांना प्रामुख्यानं जो अडथळा जो झालेला आहे तो म्हणजे प्रवीण माने यांचा. प्रवीण माने यांचा तुतारीमध्ये प्रवेश झालेला आहे. शरद पवार गटामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. प्रवीण माने यांनी प्रवेश केल्यामुळं आप्पासाहेब जगदाळे यांच्या तिकिटाला कात्री लागते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता पवार साहेब काय निर्णय घेतील याच्यावरतीच सगळं गणित अवलंबून आहे. पवार साहेबांनी जर आप्पासाहेब यांना जर तिकीट दिलं तर आप्पासाहेब जगदाळे हे तुतारीकडून प्रमुख उमेदवार असतील, किंवा जर प्रवीण माने यांना तिकीट दिलं तर प्रवीण माने तुतारीकडून उमेदवार असतील. तर हे आपल्याला येणाऱ्या काळातच बघायला मिळणार आहे. परंतु निवडणुकीला मात्र इंदापूर तालुक्यातून 4 उमेदवार हे प्रखर दावेदार आणि निवडणुकीच्या तयारीनिशी इंदापूर तालुका पिंजून काढायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. म्हणजे इंदापूर तालुक्यात निवडणूक ही चौरंगी होऊ शकते याच्यात काही शंका नाही. त्यातच जर प्रवीण माने किंवा आप्पासाहेब जगदाळे ह्या दोघांपैकी एकाला तिकीट तुतारीकडून मिळणार आहे आणि ज्याला तिकीट नाही मिळणार तो उमेदवार अपक्ष निवडणूक लढवणार नाही. तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार यांची एक आघाडी, अशा दोन आघाड्या सध्या प्रामुख्याने आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये आता तिसरी आघाडी देखील होऊ घातलेली आहे आणि ती तिसरी आघाडी म्हणजे बच्चू कडू आणि संभाजीराजे छत्रपती ज्यांची स्वराज्य संघटना आहे. ही स्वराज्य संघटना बच्चू कडू आणि राजरत्न आंबेडकर आणि छोटे छोटे इतर पक्ष म्हणजे जसं राजू शेट्टी असतील किंवा रविकांत तुपकर असतील किंवा अजून छोट्या छोट्या काही संघटना असतील, या सगळ्या मिळून बच्चू कडू यांनी तिसऱ्या आघाडीची जोरदार सुरुवात तयारी केलेली आहे. तर पाठीमागच त्यांनी सांगितलं की ही तिसरी आघाडी नसून ही आमचीच पहिली आघाडी आहे. ह्या बाकीच्या दोन ज्या आघाड्या आहेत त्या दुसऱ्या तिसऱ्या आहेत. प्रमुख आघाडी म्हणजे आमचीच आघाडी आहे, पहिली आघाडी आहे. तर या आघाडीचा देखील इंदापूर तालुक्यात उमेदवार उभा राहणार हे देखील फायनल झालेला आहे. आणि तो उमेदवार म्हणजे जर शरद पवार गटाकडून प्रवीण माने किंवा आप्पासाहेब जगदाळे यापैकी ज्याला उमेदवारी नाही मिळणार ते मात्र या तिसऱ्या आघाडीचा प्रमुख उमेदवार असू शकतोय. म्हणजे तीन आघाड्यांचे तीन उमेदवार आणि अपक्ष Harshvardhan Patil विमानावरती अशी चौरंगी निवडणूक इंदापूर तालुक्यामध्ये होणार हे मात्र आता ह्याच्यात काही शंका राहिलेली नाही. आणि येणाऱ्या काळातच आता एक 10-12 दिवसावरतीच आचारसंहिता राहिलेली, 10-12 दिवसांनीच आचारसंहिता लागेल. आपल्याला आचारसंहिता लागल्यानंतर या काळातच कळेल की कोण कुठल्या पक्षातनं, म्हणजे दत्ता भरणे यांचे तर घड्याळावरती निवडणूक लढवणं हे फायनल झालेलं आहे. हर्षवर्धन पाटील हे तुतारी घेणं कठीण आहे, ते विमानावरती निवडणूक लढवतील आणि तुतारीचा एक उमेदवार असेल आणि तिसऱ्या आघाडीचा एक उमेदवार असेल, असं हे इंदापूर तालुक्याचं चित्र होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Cameraman Aniket Sami, Bhimrao Kadale Patil, BKP news, Indapur, Pune.